नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली मराठी भाषा खूप समृद्ध आहे. पण भाषेचं अधिक ज्ञान अवगत करायचं असेल तर आपण मराठी भाषेच्या व्याकरणाकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. व्याकरणातील नियम अभ्यासले तर आपल्याला भाषेचा वापर करणं अधिक सुलभ होतं. मराठी भाषेत एकूण 48 वर्ण आहेत. पूर्वी भाषेचा शोध लागला नव्हता, त्यावेळेला लोक हातवारे करून, इशारे करून आपले विचार, भावना प्रगट करत होते. पण भाषेचा विकास झाल्यावर भाषेतून लिखाण होऊ लागलं आणि भाषा दिवसेंदिवस अधिक समृद्ध होत गेली. मूलध्वनींच्या आकारांनाच अक्षरं असं म्हटलं जातं. विशिष्ट क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला शब्द म्हणतात. अक्षरे एकामागून एक आली म्हणजे त्याचा शब्द तयार होत नाही, तर ही अक्षरं विशिष्ट क्रमाने आली पाहिजेत आणि त्याला अर्थ असला पाहिजे. अर्थपूर्ण शब्दांच्या संघटनेला वाक्य असं म्हणतात. शब्दांमागून शब्द लिहिण्याने सुद्धा वाक्य तयार होत नाही, तर अर्थपूर्ण शब्द एकत्रित आले तर त्याचं वाक्य तयार होतं. अर्थपूर्ण शब्दांच्या संघटनेलाच वाक्य असे म्हणतात. आपण मराठी भाषेत बोलताना व लिहिताना अनेक प्रकारची वाक्ये एकापुढे एक मांडत असतो. एकच आशय अनेक प्रकारच्या वाक्यातून सुद्धा सांगता येतो. उदाहरणार्थ, काल खूप पाऊस पडला हे वाक्य अनेक प्रकारे सांगता येते. काल फार पाऊस पडला हे विधान झालं, म्हणून त्याला विधानार्थी असं म्हटलं जातं. काल काही कमी पाऊस पडला नाही म्हणजेच काल खूप पाऊस पडला हे विधान झालं. काल काय कमी पाऊस पडला का? प्रश्न विचारला गेलाय, प्रश्नार्थी वाक्य. काल कमी तर पाऊस पडला नाही ना? प्रश्न विचारलाय, हे प्रश्नार्थी वाक्य झालं. किती अफाट पाऊस पडला काल, उद्गारार्थी वाक्य. आपण वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बोलताना लिहिताना वापरत असतो. वाक्यांच्या आशयावरून आणि भावार्थावरून तसंच क्रियापदाच्या रूपावरून वाक्यांचे वेगवेगळे प्रकार पडत असतात.
वाक्याच्या आशयावरून आणि भावार्थावरून वाक्याचे विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी असे तीन प्रकार पडतात. ही वाक्ये होकारार्थी किंवा नकारार्थी असू शकतात. नीट लक्ष देऊन ऐका. वाक्यांचे आशयावरून तीन प्रकार पडतात, तर क्रियापदाच्या रूपावरून चार प्रकार पडत असतात. आशयावरून म्हणजे वाक्यात जो काही आशय किंवा भाव दडलेला असतो त्याच्यावरून वाक्याचे तीन प्रकार पडतात. तर वाक्यात क्रियापदाचं कुठलं रूप वापरलं गेलंय त्याच्यावरून वाक्याचे चार प्रकार पडतात. चला तर मला आता आपण आशयावरून वाक्याचे कोणते प्रकार पडतात ते अभ्यासूया. सचिन तेंडुलकर उत्तम फलंदाज आहे, हे विधान झालं. वाक्याच्या शेवटी पूर्णविराम आलाय. एक पूर्ण वाक्य हे आहे आणि केवळ विधान आहे. तसंच विटी दांडूचा खेळ अलीकडे फारसा खेळला जात नाही, हे सुद्धा एक विधान आहे. हे फूल खूप सुंदर आहे. माझी शाळा मला खूप आवडते, हे विधान आहेत. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते अशा वाक्याला विधानार्थी वाक्य म्हणतात. हे वाक्य होकारार्थी किंवा नकारार्थी असू शकते. सचिन तेंडुलकर उत्तम फलंदाज आहे, हे विधानार्थी होकारार्थी वाक्य आहे. विटी दांडूचा खेळ अलीकडे फारसा खेळला जात नाही, हे विधानार्थी नकारार्थी वाक्य आहे. तू बाहेर केव्हा जाणार आहेस? प्रश्न विचारलाय आणि शेवटी प्रश्नचिन्ह आलेले आहे. तो स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण का झाला नाही? हा प्रश्न आहे आणि शेवटी प्रश्नचिन्ह दिलेले आहे. <coughs> ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्याला प्रश्नार्थी वाक्य असं म्हणतात. हे फूल खूप सुंदर आहे, हे विधान आहे. तर हे फूल सुंदर आहे का? हे प्रश्नार्थी वाक्य आहे. माझी शाळा मला खूप आवडते, हे विधान आहे. तुझी शाळा कुठे आहे? हा प्रश्न आहे, म्हणून हे प्रश्नार्थी वाक्य. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते ते विधानार्थी वाक्य असते आणि ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्याला प्रश्नार्थी वाक्य असं म्हणतात. विधानार्थी वाक्याच्या शेवटी पूर्णविराम दिलेला असतो, तर प्रश्नार्थी वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह दिलेले असते.
किती छान आहे हे फूल, किती आवडते मला माझी शाळा. हे उद्गारार्थी वाक्य आहे. मनातील भाव प्रकट करण्यासाठी जे उद्गार काढले जातात आणि वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह दिलं जातं तेव्हा ते उद्गारार्थी वाक्य असतं. ज्या वाक्यात मनातील विशिष्ट भाव उत्कटपणे व्यक्त केलेला असतो त्या वाक्याला उद्गारार्थी वाक्य असं म्हणतात. हे फूल किती सुंदर आहे हे विधान झालं. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्याला विधानार्थी वाक्य म्हणतात. हे फूल सुंदर आहे का हा प्रश्न झाला, म्हणून हे प्रश्नार्थी वाक्य आहे. ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्याला प्रश्नचिन्ह म्हणतात. विधानार्थी वाक्याच्या शेवटी पूर्णविराम असतो, प्रश्नार्थी वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असतं. आणि किती सुंदर आहे हे फूल म्हणजेच मनातले भाव प्रगट केले गेलेले आहे. शेवटी उद्गारवाचक चिन्ह दिले गेलेले आहे तेव्हा ते उद्गारार्थी वाक्य असते. वरील ज्या वाक्यात मनातील विशिष्ट भाव उद्गाराद्वारे उत्कटपणे व्यक्त केला जातो तेव्हा ते उद्गारार्थी वाक्य असतं. प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह देणं आवश्यक असतं आणि उद्गारार्थी वाक्याच्या शेवटी उद्गार चिन्ह देणं आवश्यक असतं. आणि ही दोन्ही वाक्य होकारार्थी किंवा नकारार्थी असू शकतात. अशा प्रकारे वाक्याचे आशयावरून तीन प्रकार पडत असतात: विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य. आता तुम्हाला परीक्षेला वाक्याचे रूपांतर करणं असं सुद्धा येऊ शकतं. समजा, केवढी उंच इमारत ही, हा जर प्रश्न असेल तर विधानार्थी वाक्य करताना हे वाक्य कसं होईल? ही इमारत खूप उंच आहे.